Manoj Jarange Patil यांच्या मागण्या सरकारकडून पूर्ण न झाल्याने Manoj Jarange यांनी विधानसभेपूर्वी प्लॅन आखला असून महायुती आणि महाविकास आघाडीला इशारा दिला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी मोठा डाव टाकणार असल्याचं देखील Manoj Jarange यांनी सांगितलं आहे. दरम्यान Manoj Jarange कोणता डाव टाकणार याबाबत राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. Manoj Jarange यांच्या मागण्यांबाबत सरकार सकारात्मक असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं आहे. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचं शिष्टमंडळ अनेकदा Manoj Jarange यांच्याकडे पाठवले असल्याचं अजित पवार यांनी सांगितलं. लाडका भाऊ आणि लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सरकारने डाव टाकल्याचा आरोप देखील Manoj Jarange पाटील यांनी सरकारवर केला. Manoj Jarange यांच्या उपोषणस्थळी एका विद्यार्थिनीने शिक्षणाबाबत खंत व्यक्त केली, त्यावेळी तिला अश्रू अनावर झाले. Manoj Jarange पाटील सरकारविरोधात नेमका कोणता डाव टाकणार हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.